आजचे सोयाबीन भाव. बाजार समिती चंद्रपूर, किमान दर 4150 रुपये, कमाल दर 4365 रुपये, सर्वसाधारण दर 4295. बाजार समिती राहुरी, किमान दर 3601 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. बाजार समिती कारंजा, किमान दर 4250 रुपये, कमाल दर 4810 रुपये, सर्वसाधारण दर 4590 रुपये. बाजार समिती रिसोड, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. बाजार समिती तुळजापूर, किमान दर 4700 रुपये, कमाल दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये. बाजार समिती धुळे, किमान दर 4540 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 4540 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 4540. सोलापूर, किमान दर 4300 प्रति क्विंटल, कमाल दर 4810 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 4500. नागपूर बाजार समिती, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4870 रुपये, सर्वसाधारण दर 4727 रुपये. बाजार समिती हिंगोली, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चिखली, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये. बाजार समिती हिंगणघाट, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4965 रुपये, सर्वसाधारण दर 3700 रुपये. बाजार समिती पैठण, किमान दर 4950 रुपये, कमाल दर 4950 रुपये, सर्वसाधारण दर 4950. बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4750 रुपये, सर्वसाधारण दर 4425 रुपये. बाजार समिती जिंतूर, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4750 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4840 रुपये, सर्वसाधारण दर 4520 रुपये. बाजार समिती परतूर, किमान दर 4341 रुपये, कमाल दर 4781 रुपये, सर्वसाधारण दर 4680 रुपये. बाजार समिती वरुड राजुरा बाजार, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4443 रुपये. बाजार समिती नांदगाव, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4630 रुपये, सर्वसाधारण दर 4630.
बाजार समिती मुरुम, किमान दर 3911 रुपये, कमाल दर 4675 रुपये, सर्वसाधारण दर 4511 रुपये. बाजार समिती बुलढाणा, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4750 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती बाभुळगाव, किमान दर 3701 रुपये, कमाल दर 4950 रुपये, सर्वसाधारण दर 4351. बाजार समिती काटोल, किमान दर 3300 रुपये, कमाल दर 4651 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये. बाजार समिती सिंदी सेलो, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4750 रुपये.